KHAMGAON आगाराच्या एसटी महामंडळ कर्मचाऱ्यांनी गेल्या 26 दिवसापासून एसटी महामंडळाला शासनात विलिनीकरणाच्या मागणीला धरून बेमुदत संप पुकारलेला आहे. परंतु गेल्या 26 दिवसापासून शासन याची दखल म्हणून संपकरी कर्मचारी वेगवेगळ्या पद्धतीने तसेच संप मंडपात वेगवेगळ्या प्रकारे प्रदर्शन करीत आहेत, ज्यामध्ये घोषणाबाजी करणे, थाळी वाजवणे, 100 पेक्षा जास्त कर्मचाऱ्यांनी शेगावपर्यंत पायी वारी करीत संत श्री गजानन महाराजांचे दर्शन घेतले. संपकरी बस चालक वाहकांनी देवा गजानना सरकारला सद्बुद्धी दे असे साकडे घातले. KHAMGAON आगारातील एकूण 280 कर्मचारी संपावर गेले आहेत. त्यातील एकूण 28 लोकांना निलंबित करण्यात आल्याची माहिती कर्मचाऱ्यांनी दिली आहे. तसेच संपकरी कर्मचाऱ्यांनी KHAMGAON सामान्य रुग्णालयातील वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर निलेश टापरे यांना रीतसर पत्र देऊन विनंती केली की 2 डिसेंबरला आम्ही रक्तदान करण्याचे ठरवले आहे, म्हणून आपण संप मंडपात रक्तदान करण्याची व्यवस्था करावी. या विनंतीला अनुसरून 2 डिसेंबर 2021 रोजी सकाळी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरात कर्मचाऱ्यांनी रक्तदान करण्यास सुरुवात केली. KHAMGAON सामान्य रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर वकार खान, रक्तपेढी वैज्ञानिक अधिकारी चित्रा देशपांडे, अधिपरिचारिका ज्योती नाटेकर तसेच कक्षसेवक अशोक पराते यांनी परिश्रम घेतले.
आमची एसटी महामंडळाचा राज्य शासनामध्ये विलिनीकरण व्हावं या एकमेव मागणीकरिता गेल्या 26 दिवसापासून आम्ही जो दुखवटा पाळत आहोत, या दुखवट्याची सरकार पाहिजे त्या प्रमाणात दखल घेऊन नाही राहिले. त्यांनी लवकरात लवकर या आमच्या या दुखवट्याची दखल घ्यावी याकरिता ज्या निरनिराळ्या मार्गातून आम्ही सरकारपर्यंत आमच्या ज्या योजना, आमच्या वेदना आहेत, आमच्या ज्या मागण्या आहेत या सरकारकडे आम्ही पोहोचत आहोत. त्याचाच एक भाग म्हणून KHAMGAON आगारातील जवळपास 50 लोक आम्ही आमच्या स्वेच्छेने इथे रक्तदान करीत आहोत. त्याकरिता आम्ही KHAMGAON येथील वैद्यकीय अधीक्षक श्री टापरे साहेब यांच्याशी संबंध साधून आणि त्यांना रीतसर असे पत्र देऊन आम्ही आमच्या ज्या दुखवट्याचं स्थळ आहे या स्थळीच त्यांना येऊन आमचं रक्तदान करणे आहे व रक्तदान आपण याच ठिकाणी करून घ्यावे अशी विनंती केलेली आहे. त्यानुसार ते या ठिकाणी आज येऊन त्यांची सर्व चमू आम्ही त्यांना तिथे रक्तदान करणार आहोत. या रक्तदानाचा उद्देश एवढाच आहे, शासन दरबारी याची दखल घेण्यात यावी व आमची जी मागणी आहे ही मागणी लवकरात लवकर शासनाने पूर्ण करावी. या मागणीपासून जनतेचा जो फायदा होणार आहे, जनतेला सुद्धा याची जाण व्हावी याचीच आमची इच्छा असल्याने आज आम्ही सर्व स्वयंस्फूर्तीने इथे रक्तदान करत आहोत. जय हिंद, जय भारत.
मोहम्मद फारुख, Vidarbha news, KHAMGAON.